हॅलो, नमस्कार सर्वांना. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आता मला बऱ्याच अशा कमेंट आहेत की तुमचा आवाज खूप छान आहे, your voice is awesome, तुम्ही खूप छान बोलता, तुमचं बोलणं खूप छान असतं. तर मला खरंच कमेंट वाचून ना खूप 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 भारी वाटतं. आणि तुमच्या या व्हिडिओज सॉरी या कमेंट्समुळे मी जास्त अजून बोलण्याचा, जास्त छान बोलण्याचा प्रयत्न करते. तर thank you so much त्याच्यासाठी. तर आता तुम्हाला हे बघून समजलं असेल की आम्ही आलो आहे उंबरगावमध्ये कांचनच्या माहेरी. आता बऱ्याच वेळा तुम्ही माझं माहेर बघितलं असेल, तर आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कांचनचं माहेर दाखवणार आहे आणि त्यासोबतच एक गुड न्यूज पण असणार आहे.
कांचन, कुकर नवीन लावलाय काय?
तर तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा आणि सोबतच मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये देतच असते, त्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आता कांचनच्या माहेरचे व्हिडिओज ना आपल्या चॅनलवर खूप कमीच आहेत, कारण कसं होतं आम्ही जास्त म्हणजे येतो इकडे एक दोन दिवसासाठी आणि आमचं माझं माहेर जे आहे ना ते चिकमोद आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तरी पण मी सांगते नवीनसाठी. तर मग सासरी माहेरी असं माझं सारखं जाणं येणं राहतं, कारण एकाच गावात असल्यामुळे जातो येतो, त्यामुळे माझं माहेर आपल्याला जास्त दिसतं आमच्या व्हिडिओजमध्ये. तर आणि असं कधी जास्त वेळ पण नाही भेटला की आम्ही असं डिटेलमध्ये शूट करू, कारण कोणता तरी कार्यक्रम असला ना तरच आम्ही येत असतो आणि कार्यक्रमामध्ये शूटिंग करायचं की बोलायचं हा एक मोठा प्रश्न असतो माझ्यासाठी. तर मग त्यामुळे व्हिडिओ डिटेलमध्ये जास्त कधी उंबरगावविषयी बनवलाच नाही. तर इथं पप्पा आणि मी शेंगा बनवा शेंगा नीट करायला लागलो आहे आणि इथं कांचन पण स्वयंपाकाची तयारी करते, कारण आम्हाला हा स्वयंपाक हॉस्पिटलमध्ये द्यायचा होता. कारण कांचनची आता थंबनेल बघून समजलंच असेल तुम्हाला की आम्ही मावशा झालेला आहोत आणि कांचनची बहीण आहे तिला मुलगा झालेला आहे. तर आम्ही जेव्हा वास्तुशांतीला गेलो होतो ना तेव्हा आम्हाला अचानक डायरेक्ट तिथं फोन आला की डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला आहे म्हणून, कारण तिची डेट होती चार तारखेची आणि अचानकच डिलिव्हरी झाली असा फोन आला. त्यामुळे आम्ही खूप खुश झालो आणि मुलगा झाला आहे म्हटलं तर खूपच खुश झालो. मुलगा किंवा मुलगी ह्यासाठी नाही की तिला डिलिव्हरी नॉर्मल झाली त्याच्यामुळे आम्ही जास्त खुश झालो होतो, कारण मागच्या डिलिव्हरीच्या वेळेस तिला खूप त्रास झाला होता, त्यामुळे मग ह्यावेळेस व्यवस्थित झालं, त्यामुळे आम्ही खूप खुश होतो. आणि इथं पप्पांनी पाणी भरायला लागलेत, गरम पाणी, आणि ते जास्त गरम होतं तेव्हाच भरायला लागले ते, कारण पाणी हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत जरा गरम राहावं म्हणून. आणि हे इकडं यांचा देवार आहे. इथं जास्त कोण नॉनव्हेज खाणारी माणसंच नाहीत, कारण कांचनची पूर्ण फॅमिली माळकरीच आहे, त्यामुळं तिथं त्यांचं साईडलाच देवार आहे. आम्ही कधी तर गेलो किंवा पाहुणे वगैरे आले तरच ते नॉनव्हेज बनवतात. आता मग मी हॉस्पिटलमध्ये आहे, त्यामुळे मग आम्ही डबा घेऊन चाललो. इकडं साईडला वरण बनवले कांचनने आणि इकडं ती शेंग करायला लागली आहे गवारीची.
तिला माझ्या हातचं लय वरण आवडतंय सविताला, त्यामुळं वरण भात द्यायचा आहे दवाखान्यात म्हणून केलाय.
आणि आता ही शेंग आमच्यासाठी करायला लागली आहे ना.
शेंगा आमच्यासाठी.
कुठे उलटा नाही, चमचा नुसता. नाही तर चमचाच आहे नुसता ग. दुसरीकडे कुठे भांडे ते?
वर वर
हम्म काय
मीठ टाकायचं आता का भाजू द्यायचा?
हा भाज की हे टाकी मी मी टाकल्यावर चांगलं भाजतंय का. आणि जरा पाणी पण सुटतंय ना.
भात
कमीच. हां बस बस बस, परत टाकायचं.
हा
जास्त झाले काय करायचं.
पप्पाचा उपवास आहे काय आपल्याला आणि दाजीला.
हां तेच की. मम्मीला पण द्यायला
मी काय माहिती खाते नाही ते उद्या नाही ना.
का शेंग खाते की, शेंग चांगली. इकडं लय थंडी आहे बाई, थंडी लय आहे इकडं.
हा
आता जरा जा झाकण टाकून ठेव.
हा बारीक गॅस करू.
हम्म हा पाणी सुटतंय तर त्यात.
हा दाखवू का?
हम्म हम्म. आणि असं दोघींना जरी आम्हाला असं येत असलं ना बनवायला व्यवस्थित, तरी पण आमच्या प्रत्येक गोष्ट ना आम्ही दोघींच्या विचाराने करत असतो एकमेकीच्या. भाजी बनवताना, बाकी इतर काय बनवताना असं करू का तसं करू का, माहीत जरी असलं तरी एक कन्फर्मेशनसाठी विचारत असतो. मी पण तिला विचारत असते की मी काय बनवत असतो वा, आणि ती पण मला विचारत असते. तर असं असते आमच्या दोघींचं. आणि मम्मीने येतानाच हॉस्पिटलमधनं सांगितलं होतं की ज्वारीच्या पिठाच्या भाकरी काय व्यवस्थित जमणार नाही, त्याच्यासाठी ही उतवणीच घालायला लागणार आहे. त्यामुळे मग कांचन तशीच भाकरी बनवायला लागली होती. मी तिला म्हणत होते नाही घातलं तर चालतंय, पण ती म्हणत होती घालूनच बघूया, कारण ज्वारीच्या पिठाला जास्त काय मी कधी उतवणी घातली नव्हती, आम्ही मकाच्याच पिठाला घालतो. पण मम्मीने सांगितलं होतं की पीठ व्यवस्थित नाही, त्याला उतवणीच घालायला लागते. तर तुम्ही कधी अशी उतवणी घालून भाकरी केली का ते मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे बरं का. आणि आमच्यासाठी काय आमचं तिचं माहेर माझं माहेर असं काही नसतं. आमच्या दोघींसाठी माझं माहेर पण तसंच आहे आणि तिचं माहेर पण माझ्यासाठी म्हणजे माझं माहेर असल्यासारखंच आहे, असं आहे. आम्हाला दोन दोन माहेर आहेत.
तर ही लोखंडाचा तवा आहे आणि आता कांचन ज्वारीच्या भाकरी घ्यायला लागली. तर ही गरम पाणी भाकरीत ओतायचं आहे. जेव्हा भाकर व्यवस्थित जमत नसते तेव्हा त्यात गरम पाणी म्हणजे त्याला उतवणी म्हणते.
तर आता सगळं झालं, भाकऱ्या करून घ्यायला लागली होती कांचन. तर मामांचा फोन आला की ते येणार आहेत म्हणून. मामा म्हणजे कांचनचे मामा, पोलीस मामा, ज्याविषयी लग्नाच्या व्हिडिओमध्ये तिनं बोलले त्यांच्याविषयी, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. तर मामांचं मामांचं कीर्तन होतं बनपुरीला. मग ते जाता जाता पंढरपूरला जाणार होते कीर्तन होऊन. रात्री कीर्तन झालं आणि सकाळी ते चालले होते. तर त्यांच्याकडे वेळ नसतो ना, जेव्हा म्हणजे कीर्तन असतं तेव्हाच त्यांना इकडे यायला भेटतं. तर त्यामुळे ते आले होते आणि जाता जाता पंढरपूरला जाताना ते म्हटले की आम्हाला भेटायला या तिथं.
मामा चालले ते पंढरपूरला म्हणून आम्ही रस्त्यावर भेटायला आलोय त्यांना, त्यांच्याकडे वेळ नसतोय म्हणून.
दोघं बी आले ते का? पाहुणं सारिका दोघं बी आलाय का? का तिघं बी कालच आलाय?
ते का बी
कुणाची वास्तुशांत? होय. काय चाललंय मग, बरं सारिका?
आणि हे आहेत कांचनचे मामा आणि मामी. तर मामा आणि मामीविषयीच्या कांचनच्या खूप आठवणी आहेत. जेवढं ती मम्मी पप्पांविषयी बोलत नाही ना तेवढं मामा आणि मामींविषयी बोलत असते. आणि मामांचा स्वभाव पण खूप छान आहे. जेव्हापासून कांचनचं लग्न झाले ना तेव्हापासून त्यांनी मला असं त्यांचे भाचीसारखंच ट्रीट करतात. जेव्हा ते लग्न जमवायला आले होते तेव्हाच मला म्हटले होते की बाळा खरंच तुझ्या तुझ्यामुळे मला अजून एक भाची भेटली. तर असं मला खरं खूप छान वाटलेलं तेव्हा आणि त्यांच्यामुळेच हे लग्न पॉसिबल झालं. तर मामा मामीला आम्ही रस्त्यावरच भेटलो, कारण मामा पोलीस असल्यामुळे त्यांच्या रजा खूप कमी असतात आणि त्यातूनच ते आपली कीर्तन सेवा पण करत असतात. त्यांचे कीर्तन पण खूप छान असतात, जे आपल्या दुसऱ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यावर तुम्ही नक्की बघा. तर आता आवरले सगळं आणि आता आम्ही चाललो आहे. तर येताना काहीच सामान होतं, पण जाताना आता किती झाले ते तुम्हीच बघा.
आता कुलूप लावले, डबा द्यायला जाऊया आणि तिथनंच आता आपण सांगलीला जाणार आहे.
हो का, काय सुद्धा घेऊन आलो नव्हतं, नुसते साड्या घालून घेऊन आलो. पण आता माहेरनं चालले, एवढी पिशवी होतच असती, काय नाही म्हणत आहे ना.
इकडे एक पिशवी अडकवली घेऊन.
होय, ही डब्याचे व डब्याची आहे ती.
इकडे एक पिशवी अडकवली बघा. तुझी पर्स दाखव मोठी.
हां, ही माझी पर्स आणि ही कांचनची पर्स आहे ना कांचन.
आता ती जी छोटीवाली आहे ना ती आमच्या मोबाईलची पर्स आहे, त्यात आमच्या दोघींचे मोबाईल असते ती. आणि जी दुसरी आहे ना त्यात मग बाकीचं काही जे लागणारं सामान आहे ते ते असते. तर ही काय आम्ही काय घेऊन आलो नव्हतो, कारण मागच्या वेळेस जेव्हा कांचन एकटी आली होती ना तेव्हा ती इथंच होती, त्यामुळे आता आम्ही जाताना घेऊन चाललो आहे ती. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो. तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती तिथं आम्हाला कळलं की आजच डिस्चार्ज करणार आहेत, कारण नॉर्मल डिलिव्हरी होती त्यामुळे काल बेबी झाला आणि आज डिस्चार्ज देणार होती. तर हे आहे बाळ, आणि बाळ खूप छान आणि क्यूट आहे. आणि मला वाटतं मी पहिल्यांदाच न्यूबॉर्न बेबी बघितले एवढ्या लवकर, म्हणजे जवळजवळ दोन तीन तासच झालेले आहेत. तर खूप छान आहे बाळ आपलं. आणि ही बाळाची मम्मी आहे, तर ती व्हिडिओमध्ये नको म्हणत होती, त्यामुळे मी इथं व्हिडिओ ब्लर केला आहे. आणि ही बघा बाळाची मावशी, येईपर्यंत काही तिने बाळाला सोडलं नाही बरं का. तर असा होता हा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा. आणि आता ह्या व्हिडिओवरून मला बऱ्याच अशा कमेंट येणार आहेत की तुम्हाला बाळ कधी होणार, तुमचं बेबी प्लॅनिंग कधी होणार, तुम्हाला मुलं किती आहेत आणि आमच्या मुलांविषयी बरेच प्रश्न. तर त्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की देईन. तर आपल्या चॅनलला असंच तुम्ही तुमचं प्रेम द्या. आणि आता बाळाला घेऊन आम्ही घरी चाललेलो आहोत. Bye bye.